नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे वीस नोव्हेंबर म्हणजे मतदानाचा दिवस आणि आम्ही आता अ, वाशीला निघालो आहोत. सकाळचे साडेसात अ, वाजले आहेत. वाशीला आम्ही मतदान करण्यासाठी निघालो आहोत.
आज अ, सुट्टीचा दिवस अ, जाहीर केल्यामुळे रोड खाली खालीचा होता, म्हणावं तितकं ट्रॅफिक नव्हतं. आपण पाहू शकता पाम बीच रोड. अ, मित्रांनो, उलवे ते वाशी हे अंतर जवळजवळ बारा किलोमीटरचं आहे आणि आम्ही चाललो आहोत आता मतदान करायला. मित्रांनो, मतदान केंद्रावरती तिथे मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळे तिथलं चित्रीकरण काही करता येणार नाही. पण आम्ही चाललो आहोत आता वाशीला. मी आणि माझी बायको आम्ही दोघं मिळून मतदान करणार आहोत. पुढच्या वर्षी मे बी आमचं उलव्यामध्ये आम्ही शिफ्ट करू मतदान केंद्र, पण तुर्तास आम आम्ही चाललो आहोत वाशीला मतदानासाठी, आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी. मित्रांनो, तुम्हीही लव जास्तीत जास्त प्रमाणात म्हणजे सर्वांनी मिळून मतदान करण्यासाठी जा. आजचा हा सुंदर असा दिवस आहे. एक जागरूक नागरिक म्हणून आपला मतदानाचा अधिकार, आपला मतदानाचा संविधानाने जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही चाललो आहोत.
मतदानाचं महत्त्व तुम्ही सर्वजणच जाणता आहात. मतदान हे का उपयोगी आहे, कशासाठी उपयोगी आहे, आपला प्रतिनिधित्व प्रतिनिधी ठरवण्यासाठी, आपण प्रतिनिधी आपला निवडून देण्यासाठी मतदान करत असतो. मीही वाशीवरून मतदान करून आलो आहो अ, आणि अशा प्रकारे तुम्हीही मतदान करा. आपला मतदानाचा हक्क आहे तो चोखपणे बजावा. नमस्कार मित्रांनो, परत तुमचा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आज सकाळी मतदान करण्यासाठी गेलो होतो वाशीला. जवळजवळ साडेनऊ वाजता परत आलो आणि जेवण झा आटोपल्यानंतर आत्ता आम्ही खेळणार आहे गल्ली क्रिकेट. गल्ली क्रिकेट आणि त्याचबरोबर अ, फुटबॉलचा सामना. तर अ, दोन्ही सामने कसे खेळतो आहे हे तुम्हाला आता मी दाखवतो आहे. तर चला, मजा मस्ती धमाल करूया. गल्ली क्रिकेट प्लस फुटबॉल. मार मार मार. ही आहे आमची ओवी, ती खेळायला आली आहे फुटबॉल आणि ओवीचा आता फुटबॉल सापडलेला आहे, सापडत नव्हता. हां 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 ओवी आता फुटबॉल खेळणार आहे. बघा बघा, एक अ, कसलेला फुटबॉलपटू आपला फुटबॉल घेऊन येथे आलेला आहे. छानपैकी फुटबॉल खेळतात. आणि दुसरीकडे चालला आहे क्रिकेटचा सामना. क्रिकेटचा सामना सुरू झाला आहे. क्रिकेटचा सामना प्लस फुटबॉल.
आणि खऱ्या अर्थाने मजा मस्ती सुरू झालेली आहे. आपण पाहू शकता फुटबॉल प्लस क्रिकेट सुंदररित्या असा सामना रंगलेला आहे. मजा मस्ती, सुट्टीचा आनंद, मुलांनाही सुट्टी आहे त्याच्यामुळे ते आनंद घेत आहेत सुट्टीचा. अतिशय मजा मस्ती करत त्यांचा दिवस चाललेला आहे. आमची ओवी ओवी नवाळे अतिशय सुंदररित्या फुटबॉल खेळत आहे. आपण पाहू शकता फुटबॉलचा खेळ अतिशय चुरशीचा असा खेळ सुरू झाला आहे. आपण आता नजर टाकूया क्रिकेटकडे. आमचे चिरंजीव आणि त्यांचे मित्र गंधर्व बॅटिंग करत आहे. बॉलिंग टाकलेले आहे आणि बॅट्समन्स काही आउट ऑफ फॉर्म दिसत आहे, कारण मगाचपासून मी बघतोय एकही बॉल त्याच्या बॅटच्या टप्प्यात येत नाही. एकही बॉल अजूनही जवळजवळ पंधरा बॉल खेळून काढले त्याने, पण एकही बॉल त्याच्या बॅटला लागत नाही. आउट ऑफ फॉर्म दिसतोय बॅटमन, पण बघूया होप. आणि हा पण चेंडू वाया गेलेला आहे. असेच जर चेंडू वाया घालवत गेला तर भारतीय क्रिकेटचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. पहा, परत चेंडू वाया, अवांतर धावाही मिळत नाहीत त्याच्यामुळे. बऱ्याच वेळाने म्हणजे जवळजवळ अर्ध्या तासाने तडकावलेला आहे चेंडू. इथे पायाने तडकावते चेंडू, तिकडे तो बॅटने चेंडू चिटकवतोय. परत एक मारलेला षटकार. मला वाटतंय गंधर्व काहीसा आता फॉर्ममध्ये आलेल्याची चिन्ह दिसत आहे. सुंदररित्या चेंडू तडकावत आहे. परत बॅटिंग गंधर्व, त्याला बॉलिंग करतोय अर्णव नवाळे. परत तडकावलाय, रनआउट होईल, स्टंप आउट होईल म्हणून त्याची धडपड चालली आहे. परत तडकवलाय चेंडू. चेंडू गेटला लागलाय, एक धावा.
बाउन्सर आणि परत चेंडू गेटला लागला आहे. एक धावा.
बैल आहे तिथे, बैल आहे तिथे.
शतरने बॅट्समन तयार. परत बॉल मिस झालेला आहे. परत एल बी डब्ल्यूचे अपील, पण अंपायर काही लक्ष देत नाहीत. सिक्सर. सुंदर असा तडकावलेला चेंडू. जवळजवळ तीस ते चाळीस चेंडू खेळल्यानंतर तेथे चार पाच चेंडू तडकावले आहेत उत्तमरित्या. आता त्याची बॅटिंग संपलेली आहे. आता अर्णव खेळतोय. व्हाईट बॉलचा इशारा अंपायरचा. अज्ञात असा अंपायर आहे, स्वतःच अंपायरिंग करायची आहे. काहीसा सुंदरसं बॉलिंग करतोय गंधर्व. जर बॉल लांब गेला तर जो बॅट्समन बॉल तडकावेल तोच बॉल आणून आणण्यात येईल असा आमचा नियम आहे. गेटच्या बाहेर गेला आहे, पण जवळच आहे, त्याच्यामुळे बॉलर बॉल घेऊन आला आहे. मध्येच आमची ओवी फुटबॉल घेऊन येते. सामना काही अटीतटीचा आहे, पाहू शकता. बॅटिंग कम ॲक्शन जादा. परत तडकावलेला सुंदर असा चेंडू आणि हा गगनचुंबी षटकार. गोलंदाज काही हतबल झालेला आहे, पाहू शकता. बॅटिंग कम ॲक्शन जादा आणि परत मिस झाला आहे चेंडू. धावा काही मिळत नाहीत. परत तयार, परत तडकावला आहे. धावा काही मिळत नाहीत. भिंतीला डायरेक्ट बॉल लागला म्हणजे कॅच भिंतीवरती पडली तर दोन धावा. समोर गेटवरती टप्पा खात चेंडू गेला तर एक धावा आणि डायरेक्ट गेटवरती लागला तर चौकार, असा यातला नियम आहे.
परत मिस झाला आहे बॉल. खेळाकडे लक्ष नसल्यामुळे सारखे सारखे बॉल मिस होत आहेत, आपण पाहू शकता. मध्ये व्यत्यय आला आहे. ओवी आता मी बॉलिंग करणार म्हणून रुसून बसली आहे. तर पाहूया, ती आता मी बॉलिंग करणार म्हणून मध्येच खेळ थांबलेला आहे.
हा दे दे दे, तिला दे.
मीच बॉलिंग करणार असा तिने हट्ट पकडलेला आहे, धरला आहे. आपण पाहू शकता. गंधर्वही ऐकायला तयार नाही, तो बोलतो मी बॉलिंग करणार. परत ओवी आली आहे, तिला आता बॉलिंगसाठी बॉल पाहिजे आहे.
काय काय पाहिजे? आ
रागवलेला खेळाडू
खेळणार नाही, हा, चालेल.
गंधर्व काय ऐकत नाही.
अले हा तिला तिला बोल दे.
परत ती बॉल मागायला गेली आणि अशाच रीतीने एकदा गंधर्व तयार झाला. बॉलिंग टाकते ओवी आणि सुंदर त्या टाकलेला बॉल तडकावला आहे ओवीने, सॉरी अर्णवने.
हा परत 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 तिला तिला तिला
परत गंधर्व टाकतोय. आता कंटाळून त्याने अंडरआर्म बॉलिंग टाकतोय तो. आता
हा तिला तिला तिला.
हात फिरून फिरून फेकी बॉलिंग टाकून हात दुखायला लागला बोलतोय, त्याच्यामुळे आता ओवी टाकते परत. अरे टाकलाय टाकलाय टाकलाय, हा तडकावलाय. अशा प्रकारे सामना पार पडतोय आमच्या सोसायटीच्या आवारामध्ये गल्ली क्रिकेट. परत ओवी टाकते, तडकावलाय.
हम्म.
सुंदर अशा रंगलेला सामना, अटीतटीचा सामना. कोण कशा पद्धतीने गोलंदाजी करते काही कळायला मार्ग नाही, पण होतंय ते सुंदर होतंय असं वाटतंय मला थोडं थोडं. अतिशय कंटाळला आहे गोल गोलंदाजी करून, आळस देत गोलंदा गोलंदाजी करतोय. <laughs>
नमस्कार मित्रांनो, आमचं आता खेळून जवळजवळ आटपलं आहे. आम्ही खेळून आटपल्यानंतर आम्ही आत्तो आता जाणार आहेत. आम्हाला गॅलरीमध्ये गार्डन बनवायचं आहे आणि ते त्या गार्डनमध्ये फुलं फुलझाडं आणण्यासाठी आम्ही मार्केटमध्ये चाललो आहोत. त्याच्यानंतर आम्ही झाडे कशी लावणार आहेत ते पाहूया. चला जाऊया.
मार्केटमधून आम्ही पारिजातक, जास्वंद आणि गुलाब आणि इतर शोभिवंत झाडे आणलेली आहेत. छोटीशी बाग होती, पण आता अजून आम्ही झाडं लावणार आहोत. पाहू शकता, तुळस, कोरफड, सदाफुली अशी विविध प्रकारची झाडं आहेत. मित्रांनो, मी मागच्या एका एपिसोडमध्ये आमचं नवीन घर दाखवलं, पण आत्ता सध्या अजून घराचं काम चालू असल्यामुळे तिथे राहायला गेलो नाही. तर पर्यायी म्हणजे डेव्हलपरने आम्हाला पर्यायी जागा दिली होती राहायला, तिथे सध्या राहत आहोत आम्ही उलव्याला. तर आम्ही बनवलेली अशी एक त्या घराच्या गॅलरीमध्ये बनवलेली ही अशी एक बाग आहे, आपण पाहू शकता. एक सुंदर बाग बनवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. वेगवेगळी झाडे लावण्याचा प्रयत्न करत आहोत. झाडे लावताना म्हणजे कुंड्याला पाणी साचून राहू नये कुंड्यामध्ये म्हणून खालून होल करतो, आपण पाहू शकता. मित्रांनो, झाडं ही सु हिरवी सुंदर झाडं आपल्याला, झाडावरची फुलं आपल्याला आनंद देत असतात आणि त्या झाडाकडून पाहून आपलं जीवनही आनंदित होत जात असतं. तर त्याच्यासाठी ही झाडं लावण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही. तर अशा प्रकारे आमचा सुंदर असा दिवस गेलेला आहे. दिवस आटोपता होत आला आहे. तर परत भेटूया नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, नवीन एखादा विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझं चॅनल पोचवा, जेणेकरून प्रबोधनात्मक, शैक्षणिक तसेच विविध प्रकारचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगत प तुमच्याकडे पाठवत असतो. तर मित्रांनो, एक प्रबोधनात्मक, एक शैक्षणिकरित्या मुलांना तसेच इतर लोकांना शैक्षणिकरित्या माहिती मिळण्यासाठी मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी तुमची साथ मला मिळणे गरजेचं आहे. त्याच्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. धन्यवाद.
बस.